नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुम्हाला घेऊन आलेली आहे vasaiचा आठवड्याचा पापडी बाजार, जो भरतो दर शुक्रवारी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत. vasaiवरून तुम्ही इथे पापडीला या रिक्षाने, vasai गावात राहत असाल तर तुम्ही स्वतःच्या व्हेकलने देखील येऊ शकता. अतिशय चांगला आहे हा बाजार. इनफॅक्ट इथे तुम्हाला घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू अगदी स्वस्तात मिळणार आहे. मग ते लहान मुलांचे कपडे असू दे की घरात लागणारी भाजी असू दे, होम डेकोरच्या वस्तू असू दे किंवा तुम्हाला घरात तुम्हाला घालण्यासाठी लागणारे कपडे असू दे, सगळं काही इथे अगदी स्वस्तात आणि मस्त मिळत आहे. तर चला आता आपण आज जाणार आहोत आणि विविध तऱ्हेचे स्टॉल्स तुम्हाला मी दाखवते. हा, ही आहे पापडी पोलीस चौकी,
त्याला लागूनच आहे बाजार.
त्याच्या लागूनच ही गल्ली जाते. ह्या गल्लीत हा असा सगळा बाजार भरतो. आणि हा आहे हा पापडीचा हा रोड. दुपार आहे तरी सुद्धा स्टेशन वरून हा सरळ रोड येतो. दुपार आहे तरी सुद्धा इथे भयंकर गर्दी आहे. हे काय आहे इथे? हा गरम मसाला आहे. हा बघा प्लाझो आहे. हा किती? तीनशे ला. हे सगळे तीनशे रुपयाला आहेत. इथे वेगवेगळे कलर्स आहेत. हम्म. लाल कलरचा हो, पण छान आहे. सुरेख दिसतोय तो पण. थोडा बाजार भरतो सकाळी नऊ वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत. हे इथे गाऊन आहेत. कसे दिले गाऊन? ऊपर वाला कितना? और ये आपके पीछे है वो दो सौ. तीनशे आणि दोनशेचे गाऊन आहे. या दादांकडे सगळं कैची, सुरी वगैरे मिळते, दोऱ्या वगैरे. इकडे लहान मुलांचे कपडे आहेत. कितने साल से है? कितने साल से बच्चे का है? हाँ, कितने साल के बच्चे का है? एक एक वर्षापासून बारा वर्षापर्यंतचे त्यांच्याकडे आपल्याला सगळे कपडे मिळतात बघायला. क्या रेंज से है? प्राइस क्या है? दोनशे ते साडेतीनशे पर्यंत आपल्याला इथे यांच्याकडे मिळतात सगळे कपडे.
हे वो एक ही है ना ये? इधर क्या है, बड़े लोगों का है ये? बड़ों का टी शर्ट का क्या प्राइस है?
ढाई सौ रुपये रेट है, ढाई सौ से साढ़े चार सौ रुपये।
अडीचशे ते साडेचारशे पर्यंत यांची प्राइस आहे. और वो शर्ट का तीनशे. शॉर्ट्स पण आहेत, गरम मसाले पण मिळत आहेत. कसं आहे पॅकेट? किती? दहा. हे बघा, ही छोटी छोटी पॅकेट्स आपल्या इथे दहा रुपयाला मिळत आहेत. अच्छा, और सब गरम मसाला आहे. सगळ्या टाईपचा गरम मसाला आहे यांच्याकडे. इथे पण आपल्याला सगळे वेस्टर्न टॉप्स दिसत आहेत. बॅग्स आहेत, वॉलेट्स आहेत. कसं आहे हे? शंभर रुपयाला आहे. छान आहे ना? हम्म. शंभर रुपयाला तीन आहेत हे. लहान मुलांची झवली, दुपटी. इथे बघा, प्लाझो दिसतील आपल्याला. इकडे भांडी देखील आहेत, दिसत आहेत. सगळ्या तऱ्हेची इथे भांड्यांचा बाजार आहे. हा भांड्यांचा स्टॉल आहे. कसं आहे? एकशे तीस रुपयाला आहे. हे बघा, सगळं इथे मिळत आहेत. हे बघ, इथे बघ, हे बघ.
चाळीस चाळीस ठेवतो, पाचशे नको.
हम्म तेलाची आहे. इकडे आपल्याला मिळतात सगळी प्लास्टिकची खेळणी आहेत. क्या क्या ये प्लास्टिक में? क्या क्या ये प्लास्टिक में? हा, ह्याचा प्राइस काय आहे त्या डब्याची? हा, त्या त्या डब्याची प्राइस काय त्या ब्ल्यू?
कुठं यो?
हा.
दोनशे रुपये.
नाही, आणि हा छोटा गोल?
यो चाळीस, पन्नास, ऐंशी, एकशे वीस.
अच्छा, त्यांच्याकडे सगळं प्लास्टिक आपल्याला मिळत आहे. हे बघा, ड्रेस दिसत आहेत. पूरा ड्रेस का, ड्रेस पीस, उसका सूट का क्या प्राइस है? हजार रुपयाला आहे. आणि सगळ्या सायझेस आहेत, सगळ्या सायझेस आपल्याला मिळत आहेत. हे बघा, इथेही आपल्याला प्लास्टिकचा स्टॉल दिसतोय. खूप सुंदर असं सगळं, खूप सारं वॉटर बॉटल, टिफिन बॉक्स, छोटं स्टूल वगैरे बरंच काही काही आहे. इथेही आपल्याला परत प्लास्टिकचं सगळं स- सामान दिसतंय.
कुंड्यांपासून छोट्या छोट्या बॉटल्स, डब्बे, छोटे छोटे कटलरी, सगळं बरंच काही आहे. गाळण्यांपासून सगळं काही दिसेल तुम्हाला. इथे देवांच्या मूर्तींचा, देवांच्या फोटो फ्रेम्स आहेत, आरसे आहेत. बघा इथे गाऊन शिवून पण मिळतील. हम्म तर इथे बघा अंडर गार्मेंट्स, jwellery असं सगळं काही आपल्याला मिळत आहे. लहान मुलांची खेळणी, लहान मुलांचे कपडे, अगदी लंगोट पासून तुम्हाला सगळं दिसेल.
हे लहान मुलांचे.
हे बघा लंगोट आहेत, छोटी छोटी टोपरी आहेत, लसूण पण आहे. लसूण कसं किलो? एकशे तीस रुपये किलो. एकशे तीस रुपये आहे.
पापडी मस्त आहे.
सोललेलं पण आहे आणि न सोललेलं पण. त्यांचा पण स्टॉल आहे. सगळ्या तऱ्हेच्या बांगड्या मिळतील. हे काय आहे? साडी, साड्या आहेत, पेटीकोट आहे. अंडर गार्मेंट जर घ्यायचे असेल तर ते इथे, त्याचेही बरेचसे स्टॉल्स आहेत इथे. हा, पूजेचं सामान जे पण इथे मिळतंय आपल्याला. अच्छा, ते हा अगरबत्त्या आहेत, झाडू पण आहेत. गावठी अंडी आहेत ना? गावठी अंडी कशी कशी डझन? दोनशे रुपये डझन.
पपई.
शंभर.
हे मस्त गोड आहे.
कशी कशी लिची? नको खायला नको.
फोटो का काढता?
इथे आपल्याला पर्स पण मिळतील, वेगवेगळ्या टाईपच्या बॅग्स आहेत,
पापडी पोली पापड.
केळी आहेत, कलिंगड आहेत, आंबे आहेत. पन्नासला दोन किलो कांदे, पन्नासला दोन किलो. आणि बटाटे, सफेद कांदे पण आपल्याला इथे मिळत आहेत. गवती चहा आहे, केळी आहेत, चिकू दिसत आहेत तिथे, चिंच आहे. चिंचेचे गोळे बघा, हे बघा कसा गोळा चिंचेचा? दोनशे आणि अडीचशे रुपयाला. आणि रताळी देखील आहे. लोकरीची विणलेली तोरणं पण आहेत इथे. हे तोरण कसं आहे? हे तोरण कसं आहे? ए हे तोरण कसं?
कसं कि कसं तीनशेला. इथे सगळं क्रोकरी पण आहे, प्लेट्स, बोल्स. आता इथे जो लागलाय हा भाजी मार्केट आहे. हे बघा, सगळ्या तऱ्हेची इथे तुम्हाला भाजी मिळेल, ती सुद्धा गावठी हा सगळं. हे बघा आवळे बघा, एकदम फ्रेश फ्रेश आवळे आहेत. कसे दिले आवळे? हे आवळे कसे? वीस रुपयाचे पाव आहेत. हम्म, छान. मिरच्या, कोथिंबीर सगळं तुम्हाला इथे अगदी स्वस्तात मिळत आहे. हे बघा मिरची, भोपळा, गाजर, बीट, काकडी, मटार सगळं काही इथे आपल्याला स्वस्तात मिळत आहे होलसेलच्या रेटमध्ये. लिंब पण बघा, तिकडे पालेभाज्या वगैरे आहेत. फणस आहे, हा बघा इथे फणस आहे. कोबी, गाजर, काकडी सगळं काही इथे आपल्याला मिळत आहे. भरपूर सारी गर्दी आहे त्याच्या आणि भयंकर ऊन देखील आहे. केवढं ऊन आहे. हे काकडी आहे, गाजर आहे, बीटरूट आहे, सिमला मिर्च आहे, फ्लॉवर, पापडी, शिराळ, कोबी सगळं काही आहे. इथे असे मंचुरियन बनवतात. जर तुम्हाला इथे वाटेत फिरून भूक लागली तर इथे मंचुरियनचा पण स्टॉल.
अरे चांगले.
ना ती मावशी. हा हा सगळा असा बाजार आहे. पुढे फिश मार्केट आहे, त्याचा वास इथपर्यंत येतोय, त्याचा वास इथपर्यंत येतोय मला. सगळं गावचं आहे हे.
बाबू कुठे आहे?
हा बघा छोटा फणस, कैरी. हे हे व्हाईट काय सफेद वांगी. कशी आहे ती सफेद वांगी? वीस रुपयाला पाव किलो. प्रथमच पाहिली मी सफेद वांगी. तर ह्या इथे आलात की पूर्ण भाजी मार्केट आहे. काळं मीठ बघा कशी दिली? को कशी दिली? दीडशेला आहे बघा. दीडशेला दीडशेला ही एवढी मोठी जोडी आहे. हे बघा इथेही खूप म्हणजे बराच बाजार लागतोय, पण मी तो दाखवू शकत नाही कारण इथे एवढं ऊन आहे, उभ्या उभ्या मी घामाघूम झालेली आहे. पण तुम्हा लोकांना समजण्यासाठी मी हा बाजार explore केलाय. तुम्ही इथे नक्की या. इथे ऊसाचा रस देखील आहे, हा बघा आपल्या समोर काढून देत आहेत.
पापडी भंडारा या या पूर्ण इथून हा बघा, हा असा बाजार आहे. ह्या गल्लीत आता मी तुम्हाला दाखवलं आणि आता इकडून असा हा एवढा बाजार भरतो. चिनी मातीच्या बरण्या आहेत इथे, काचेचे ग्लास आहेत, चिनी मातीचे कप आहेत, दही लावायची भांडी आहेत, लोणच्यासाठी त्याच बरण्या. इथे सुंदर सुंदर असं हे बघा बरण्या आहेत इथे काचेच्या, मसाले ठेवू शकता, एअरटाईट आहेत सगळ्या. कप देखील खूप छान आहेत, मग आहेत, सुंदर सुंदर मग आहे, काचेचे कप पण सुरेख आहेत, ग्लास आहेत.
कपचे प्रकार बघ किती आहेत ना, मस्त.
हम्म बघा, काच ग्लास आहे. हे काय खायचं? अच्छा, लहान मुलांची आठ-, आम-, आपली लहानपणीची आठवण.
रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दस रुपया, दस रुपया, दस रुपया.
मेहंदी पण आहे इथे बघा, छत्र्या पण आहेत इथे, नेल पॉलिश आहे, कॉस्मेटिक्स आहे. त्याचबरोबर तिकडे कर्टन्स दिसतात आपल्याला. आता एवढी गरमी आहे, लहान मुलांचे कपडे आहेत, हेअर एक्सेसरीज आहे, टॉवेल वगैरे आहे, चटई आहेत. हो घेतलं. कॉस्मेटिक्स आहे, क्लिप्स वगैरे आहेत. गाऊन बघा, गाऊनही दिसतोय. पावसाळी चप्पल्स पण आहेत इथे, चटया पण आहेत इथे. हम्म घेतलं.
तुम्हारे आते आते कितना लेके जाओ.
तर मंडळी, आठवड्याचा हा बाजार आहे जो शुक्रवारी लागतो vasai पापडी या गावात. जर कोणाला यायचं असेल तर इथे तुम्ही नक्की या आणि मनसोक्त खरेदी करा. जे जे तुम्हाला पाहिजे ते सगळं तुम्हाला इथे अगदी स्वस्त दरात मिळणार आहे. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानसे कमेंट करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.